नमस्कार, मी लेखिका व अभिवाचक मीना खोंड हैदराबादहून कथन करते. ई साहित्य प्रतिष्ठानतर्फे प्रकाशित माझ्या अलेक्सा या बालकथा संग्रहातील कथा रक्षाबंधन. कथा आहे रक्षाबंधन. कालपासून रुपालीच्या मनात एकच विचार सुरू होता, काय करावं, कसं करावं. रुपालीने सानिकाला बोलावले. सानिका, राखीचा सण आपल्याकडे आपण साजरा करूया, किती आनंद होईल ना मुलामुलींना. पण परवानगी मिळेल का? शिवाय पैशाचाही प्रश्न आहेच. रुपालीने तिच्या मनातलं सांगितलं. अगं पैशाचं काय, राख्या आपणच तयार करू, तो प्रश्न नाही. पण परवानगी. सानिकाने शंका व्यक्त केली. आपण जयश्रीताईंना विचारू. हो ग हो, त्यांनाच विचारू. तेवढ्या जयश्रीताई आल्याच. सानिकाने रुपालीला खुणावले. रुपाली म्हणाली, थोडं थांबून जाऊया. जयश्रीताई एकट्याच आहेत असं बघून दोघे जयश्रीताईंना भेटायला गेल्या. ताई, अगं बोला बोला. सानिका म्हणाली, ताई आपण आपल्याकडे रक्षाबंधनाचा सण साजरा करूया. इथल्या सगळ्या आमच्या भावांना राखी बांधू, आम्हाला खूप आनंद होईल. इथल्या मुलांनाही खूप आनंद होईल ताई, किती मजा येईल. रुपाली मनापासून म्हणाली. जयश्रीताई त्या दोघींच्या चेहऱ्यावरील आनंद टिपत होत्या. ठीक आहे, आपल्या आश्रमात यावर्षी आपण राखीचा सण साजरा करू. जयश्रीताईंनी रेशमी धागे, टिकल्या, खडे, स्टिकर, चमकीचे कागद, फेविस्टिक खूप सारे सामान <clears throat> आणून दिले. मुलींनी सुंदर सुंदर राख्या तयार केल्या. राखीच्या दिवशी आश्रमाच्या आवारात मुलं आणि मुली रांगेत बसले. समोरच्या खुर्च्यावर प्रमुख पाहुणे, मॅनेजर सर, जयश्रीताई आणि ताईंची मैत्रीण रेखाताई या बसल्या. स्वागत समारंभ झाल्यावर रेखाताई बोलायला उभ्या राहिल्या. माझ्या मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्ही किती भाग्यवान आहात रे. आज राखीचा सण आहे. मुलांना एवढ्या साऱ्या बहिणी मिळाल्यात आणि मुलींना एवढे सारे भाऊ मिळालेत. मी एकुलती एक असल्यामुळे ना फार एकटी होते. आई बाबा नोकरी करायचे, मी घरी एकटीच असायची. सणालाही एकटीच असायची रे. तुम्ही सगळे एकमेकांना आहात, एकमेकांना सोबत आहात, किती आनंद आहे. रक्षाबंधनाला आपण भावाला राखी बांधतो. हाताला राखी बांधली की रक्षणाची फार मोठी जबाबदारी येते बरं का. तो राखीचा धागा आपुलकीचा, प्रेमाचा असतो. मुलांनो, तुम्हाला विशेष सांगायचं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांसारखं परस्त्री माते समान हे तत्व जीवनात स्वीकारा.
कल्याणचा खजिना लुटल्यावर कल्याणच्या सुभेदाराची सून शिवाजी महाराजांना नजराण्यात दिली होती. शिवाजी महाराजांनी तिला बहीण मानून तिची सुरक्षित सन्मानाने ओटी भरून बोळवण केली. महिलांना मान द्या, स्त्रीला सन्मानाने वागवा. श्रीकृष्णाने द्रौपदीला आपला शेला पांघरून भर सभेत रक्षण करून तिला सन्मान दिला. कृष्णाला द्रौपदी राखी बांधायची. संकटाच्या वेळी कृष्णाचा धावा करायची. कृष्ण त्वरित तिला संकटातून सोडवायचा. श्रीकृष्णाने नरकासुराशी युद्ध करून त्याच्या कैदेतील सोळा हजार स्त्रियांना सोडवून त्यांच्या पालनपोषण रक्षणाची जबाबदारी घेऊन त्यांना प्रतिष्ठा दिली. जसा गणपती असतो, राष्ट्रपती असतो, कुलपती असतो, तसा कृष्ण त्यांचा पती होता. तर मुलांनी स्त्री संरक्षणाची सामाजिक जबाबदारी आपली आहे ही मानसिकता बिंबवून वागावं असं मला मनापासून वाटतं. स्त्री दाक्षिण्याची सामाजिक जाण असायलाच हवी. हे माणुसकी तुम्ही अंगीकारावी, रुजवावी, माणुसकी जीवनात जपावी. असा हा भाऊ बहिणीच्या प्रेमाचा राखीचा सण आहे. बहिणींनी भावाच्या पाठीशी उभे राहावे आणि बंधूंनी भगिनी प्रेमाचे नाते निभवावे. भाऊ बहिणीचे नाते जपणारा हा राखीचा धागा आहे. भाऊ बहिणीच्या नात्याचा, संस्काराचा, उत्सवाचा रक्षाबंधन हा सण आहे. माझ्या बंधू भगिनींनो, धन्यवाद. रेखाताईंचे भाषण खूप छान झाले, सगळ्यांना आवडले. टाळ्यांचा कडकडाट झाला. आणखी कुणाला आपले विचार मांडायचे असल्यास कृपया व्यासपीठावर यावे अशी सूचना झाली आणि रुपाली भाषण द्यायला उभी राहिली. वंदनीय माननीय मोठ्या लोकांना माझा हृदयापासून नमस्कार. सगळ्यांना रक्षाबंधनाच्या शुभेच्छा. संरक्षण हे प्राथमिक गरज आहे. लहानांना आणि वृद्धांना शारीरिक, मानसिक, आर्थिक रक्षणाची विशेष गरज आहे. म्हणून आम्ही रक्षाबंधनाच्या कार्यक्रमाकरता वृद्धाश्रमात जाऊन राखी बांधून घेणार आहोत. आपल्याला वृक्षरक्षणाची हाक ऐकू येते. वृक्ष संरक्षण आणि वृक्ष संवर्धनाच्या जबाबदारीतून आम्ही वृक्षांना राखी बांधणार आहोत. आम्ही कराटेचे प्रशिक्षण घेत आहोत. आम्ही स्वसंरक्षणाची राखी स्वतःला बांधतो. म्हातारपणात आई वडिलाच्या रक्षणाची जबाबदारी मुलामुलींनी घ्यावी असं मी मनापासून सांगते. रुपालीचे डोळे भरून आले, मन भरून आलं. क्षणभर थांबून ती म्हणाली, आम्हाला आई वडील नाहीत, पण इथल्या बाबांनी आणि ताईंनी आम्हाला आई वडिलांप्रमाणे वाढवलं. त्यांना आम्ही राखी बांधतो. माझी एक कविता मी सादर करते. रक्षाबंधन. राखी बांधली बहिणीने भावाच्या मनगटावर दृढ नाते संबंधाकरिता. राखी बांधली मातेने आपल्या मुलाच्या हाताला वृद्धावस्थेत रक्षणाकरिता. पित्याने राखी बांधली आपल्या पुत्राच्या हाताला म्हातारपणाच्या आधाराकरिता. विद्यार्थिनींनी राखी बांधली आपल्या शिक्षकांच्या हाताला शिक्षण रक्षण विश्वासाकरिता. मुलींनी राखी बांधली स्वतः आपल्याच हाताला आत्मविश्वासाने स्वरक्षणाकरिता. एक रेशमी अमूल्य धागा बांधतात प्रेमाने राखीला नात्यावरील विश्वासाकरिता. मला हेच सांगायचे की सैनिक देशाच्या रक्षणाचे कर्तव्य जबाबदारीने पार पाडतात. ते देशाचे रक्षण करतात, त्यांना आम्ही राखी बांधतो. आपण राखीचे बंधन निभावून हे स्नेहबंधन असेच दृढ ठेवू. धन्यवाद. आनंदाने सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. किती सुंदर मनोगत व्यक्त केलंस, अभिनंदन रुपाली. सानिकाने मनापासून कौतुक केले. सगळ्या बहिणींनी भावांना राखी बांधली. आनंदाने उत्साहात राखीचा उत्सव संपन्न झाला. आज आश्रमात आनंदी आनंद होता. धन्यवाद.